नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण, मागच्या व्हिडिओमध्ये कॉमेंट बॉक्समध्ये हरीश व्यास यांना मला एक प्रश्न विचारला, साप झोप घेतो का? तर <clears throat> जशी पाल असते किंवा सरड्या, साप सुरळी यांना जशा पापण्या असतात ते आपल्याला कळतं ते झोप घेतात का नाही. तसं सापांना पापण्या नसतात, त्यामुळे आपल्याला ते कळत नसतं तो झोप घेतो का नाही म्हणून, पण साप झोप घेत असतो. तर दुसऱ्यांनी मला एक प्रश्न विचारला, साप शंभर वर्ष जगतो का व सापाच्या अंगावर शंभर वर्षाचे झाल्याच्या नंतर केस येतात का? तर जगामध्ये कोणत्याही सापाला केस येत नाही व जगामध्ये कोणताही साप शंभर वर्ष जगत नसतो. हे एक फक्त अफवा, ही केसाची अफवा कोणी पसरवली काय माहिती, कारण कोणीही बघितलेलं नाही सापाच्या अंगावर केस असतात म्हणून, हे एक फक्त अफवा आहे. तर जगामध्ये सा सापाच्या अंगावर केस नसतात व शंभर वर्ष कोणताही साप जगत नसतो. हे एक फक्त पिक्चरमध्ये दाखवत असतात, हे एक एंटरटेनमेंट आहे, मनोरंजन असतं. तर अंधश्रद्धा पाळू नका. तर कोणता साप किती वर्ष जगतो? तर <clears throat> जे फुल साईजचे साप असतात, जसं नाग, धामण, जे मोठे साप आहेत ते वीस ते बावीस वर्ष, शेवट बावीस वर्षापर्यंत जगतात. व जे छोटे साप असतात जसे पाच फुटाच्या आतमधले, साडेतीन चार फुटाचे, पाच फुटापर्यंत, ते सात ते आठ वर्ष जगत असतात. तर अजगर, याच्यात जो अजगर असतो इंडियन रॉक पायथन, तो तीस ते पस्तीस वर्ष जगतो, शेवट पस्तीस वर्ष. जर त्याला वेळेवर चांगला शिकार खायला प्यायला जर मिळालं तर तो शेवट पस्तीस वर्ष जगत असतो. तर सापाबद्दल अंधश्रद्धा पाळू नका, अंधविश्वास पाळू नका, सापाला मारू नका, गैरसमज पाळू नका. व माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाल बटन दाबा, घंटीवाला बटन दाबा. कारण <clears throat> गावातले जे लोक आहे, जे खेड्यातले जे लोक आहे, त्यांच्यापर्यंत माझा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर असेच काही भरपूर प्रश्न विचारत असतात लोक, तुम्हाला पण काही विचारायचं असेल तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही प्रश्नांची उत्तरे घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.